दोन चार बाया उठा, हिला वारा घालायला. आग राई, आवरलं काही नाही. अगे राई, अगे राई,
हाड.
मला काय चंपी कुत्रे समजलं काय? तिकडे गेले तर तिकडे त्या काट्याने ठेसलं. इथं आले इथं ही म्हणते हाड. अगं राई,
आल्या का आत्या बाई तुम्ही?
पर्यंत लात मारली म्हणे.
आत्या काय सांगू बाया,
औ काय झालं? पाहुणे तुम्ही उठा,
आत्या
अडीच बांबू घेऊन या लवकर.
माझ्या जीवाला बरं नाही ना आत्या.
काय झालं बाई?
आत्या पोटात कणभर अन्न नाही बाया, कोणाचं लेकरू बाया हातात द्या.
आओ तो तो याचं काय जाळ करायचंय?
आत्या तुम्ही मस्त रानात जाऊन काही खाल्ला असत,
आओ मी ना आता मोठमोठे टाइम बॉम्ब खाल्ले, असे गोळ्याचे गोळे पडत होते.
तुम्ही रताळ खाल्ले असतील, मुळे खाल्ले असतील, तुम्ही टरबूज खाल्ले असतील रानात जाऊन. मला घरी काही नाही ना आत्या.
नाही नाही तरी पोरग म्हणे दोन तीन गाजर घेऊन जाय म्हणे. ऐकली काय तो नाही काय ठोकायची होती.
आत्या माझ्या जीवाला बरं नाही ना, पोटात कणभर अन्न नाही बाया. भावाची मुलगी तुमच्या आल्या आणि तुम्ही नुसतं गाळू.
थांब मी थोडं या गोट्यामधून शेण आणते तुला.
काय खाल्ली? आत्या
बाई तुला काय खायचं
गाय घाली म्हणते ते.
आत्या
आता? जाऊ द्या बाची बुवा, करावं लागेल तिच्यासाठी. होय, चालेल का?
या गळ्या आली का? आत्या
औ काय
आत्या तोंडाला चव नाही ना बाया.
चव नाहीये.
आत्या दोन शहराच्या वरण पापड्या करा आत्या बाया, करा आत्या बाया, करा आत्या बाया, करा आत्या बाया. दोन शहराच्या वरण पापड्या करा ना बाया.
दोन शहराच्या वरण. हो बाई करते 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 असे झटके देऊ नको.
आणल्या आणल्या का?
तर बाई
आणि तुम्ही बाहेर जाऊन बसा बाहेर,
काय झालं?
तुमचा टोक लागल ना.
अग तसं नाही, तू आजारी आहे, तू खाती का नाही खाती, मला इथंच बसावं लागत.
त्यांचे पाय दाबा तिकडे. काय गीता साहेबने जाहिरात नाही केली. आतेबाई तुम्ही बाहेर जाता का नाही? उठा, ते खाऊन घ्या बर का. कुत्र मांजर येईन घेईन खाऊन राशीन उपाशी.
अरे सासू गेली बाहेर. अरे सासू गेली बाहेर माग उठली ना रंबा बायाजी बायाजी. दोन शराच्या वरण पापड्या, दोन शराच्या वरण पापड्या खाल्लं ना गाया गायाजी, हा खाल्लं ना गाया गायाजी. या तांब्यानं दोन तांब्या,
या तांब्याला दोन तांबे,
हा या तांब्यानं दोन तांबे पाणी पेली बायाजी,
पाणी पेली बाई,
पेली ना रंबा बायाजी.
पेली रंबा बायाजी.
खाली वरती गोदडी घेऊन,
खाली वरती गोदडी घेऊन,
हा खाली वरती गोदडी घेऊन झोपली ना रंबा बायाजी,
झोपली रंबा बायाजी,
झोपली ना रंबा बायाजी.
झोपली रंबा बायाजी.
चला सुनबाईला वरण पापड्या करून दिल त्या खाल्ल्या होत्या का नाही काय माहिती. अगं राई,
काय म्हणता आत्या,
ती काय माशी कोमात गेल्यासारखी कोण बोलते. अगं राई,
काय म्हणता
अगं म्हणलं ये जेवण बिवण केलं का तो?
पापड्या?
वरण पापड्या खाल्ल्या?
काय बाया, काय सांगू तुम्हाला, तुम्ही गेल्या बाहेर आणि या पटऱ्याच्या पाहुण्या आल्या भेटायला
काय झालं? हा तुला
आणि त्याच वरण पापड्या खाऊन गेल्या.
म्हणजे पाहुणे येत्या ते पेशंटला भेटायला येते, ते बिस्किट पुढे घेऊन येत्या का पेशंट खाऊन जाते? काय हे? या बाया खाऊन गेल्या का?
मी काही नाही खाल्लं बाया.
काहीच नाही खाल्लं का?
तुम्ही मरूच्या ना,
आणि तुझं काशीच
तुमची शपथ बाया, मी काय
नसन खाल्लं तो.
आत्या आत्या, माझ्या जीवाला बरं नाही ना बाई, मला डॉक्टर खाण्यात घेऊन चला.
अरे डॉक्टर खाण्यात नाही, दवाखान्यात.
मला दोन चार लेमन गोळ्या आणा बाई.
ते टिकटॉकचं औषध पे ना.
मला टिकटॉकचं औषध पाहिजे ती. तू काही खायला राहती, तू म्हातारी झाली ना आता, लवकर जायची कधी काही करती.
अगं हो,
आत्या काय सांगू आत्या, माझ्या तोंडाला चव नाही,
आहा तोंडाला चव नाही, आत्या तोंडाला चव नाही.
तोंडाला चव नाही. चार आण्याच्या खाऱ्या डाळ्या
चारणाच्या खाऱ्या डाळ्या.
आत्या, हो चार आण्याच्या खाऱ्या डाळ्या अननाच्या बाया,
त्या बायारी,
अननाच्या बाया.
अनवाच्या बायारी.
आत्या तोंडाला चव नाही बाई, निस्ता घास तोंडात पिळतो, नळ्याच्या खाली उतरतो.
काय खाऊशी वाटतं तुला? बर, लोकांचं काय तोंडाच्या बाहेर पडतो का?
आत्या पोटातल्या पोटात जुलाब चालू बाई,
ओ अरे अरे अरे, अवघड खेळ झाला. माझी सुनले आजारी पडली.
मरण म्हणून भरोसा नाही आता.
अगं जगन म्हणून भरोसा नाही का मरण म्हणून भरोसा नाही?
एक जीव जातो आणि एक जीव येतो.
तुला जीव किती आहे अशी? बाई तू आजच्या जेवूच नको.
डायबी घेऊन या का बस चालली चालली.
अरे अरे अरे, अ मावशी खाऱ्या डाळ्या द्या बुवा आम्हाला. वायता का आणला?
आत्या लवकर या ना बाई.
हो द्या ना लवकर, ती जाईन ना. आमुच्या पौर्णिमेला बस नाही तर मल्हारची वारी करी.
आत्या
म्हातारी वैतागली घरामध्ये.
दरबाई
आणल्या आणल्या का?
त्या मागाशी पटराच्या बाया आलत्या, त्यात खाऊन गेल्या त्या वरण पापड्या. आता या खारे डाळ्या मागून आणल्या, घरात काय नव्हत्या तेव्हा. आता आहे ना हे माय जास्त खाऊन घे.
हा, दुकानातून आणल्या काय
हा त्यो हा पहिल्यापासून स्वभाव तुम्हाला माहिती आहे ना.
हा
दिवसा कोणाच्या घरी
मग काय रात्री जाते का घर फोडायला?
पुढला सांग. हा त्यो हा स्वभाव तुम्हाला माहिती आहे.
काय
भरल्या शेतातून चालन, कोणाच ताटला हात लाविते, वर काही कनिष्ठ होते.
हा अजिबात नाही. त्या वावराला काय बुडकत पाहिजे होती का
माझा स्वभावच असा आहे पहिल्यापासून.
काय आता
कधी जर गल्लीन चालले, पाटण जर चालले तर कधी खाली पाहून चालत आहे का?
तेवढी तू सुनमावेली तशी आहे ना.
आधी हो मर्जीवाने बाया तुमच्या देखत मी खाणार नाही म्हणजे नाहीच खाणार.
हो आई आई अगं मी नाही खा
हा तुम्ही बाहेर जाऊ कसं बाया मोठ्याच्या देखत मी काहीच खात नाही.
अगं मी नाही खाणार.
पूर्वी नाही का बायात गल्लीन जर चालले तर कोणी जर माणसं जर दिसले तर पायातल्या चपला काढीत होते, तसे माझा स्वभाव आहे.
हा कायला काढतो चपला?
आणायला?
आणि पदर कधी खाली पडून देत नव्हते पहिल्या बाया.
हा त्यांच्या ना कुरडी खेळ ठोकील होती अशी.
जा बाय बाहेर जा तुम्ही.
बर
अरे सासू गेली बाहेर,
सासू गेली बाहेर,
हा सासू गेली बाहेर, माग उठली ना रंभा बाहेर, उठली ना रंभा बाहेर. चाराण्याच्या खाऱ्या डाळ्या,
चारणाच्या खाऱ्या
अरे चाराण्याच्या खाऱ्या डाळ्या खाल्ल्या ना गाय गाय,
आला खाल्या घाया घाया,
तिला खाल्ल्या ना गाय गाय.
तिला खाल्ल्या घाया घाया.
तो तर ना काय दिला
खाऱ्या डाळ्यातले कडक आणल्या.
भांडा म्हातारीला काही काम नाही.
या तांब्यानं दोन तांब्या,
या तांब्याला दोन तांबे,
हा ह्या तांब्यानं दोन तांबे पाणी पेली बायाजी.
पाणी पेली बाई.
पेली न रंभा बायाजी.
पेली रंभा बायाजी.
खाली वरती गोदडी घेऊन.
खाली वरती गोदडी घेऊन.
हा खाली वरती गोदडी घेऊन झोपली न रंभा बायाजी.
आला जमला रंभा बायाजी.
झोपली न रंभा बायाजी. हा.
जमला रंभा बायाजी.